नाही नाही कसं आहे, जरांगे पाटलांनी घुसून मारू वगैरे हे ही वैफल्यातून बोललेले आहेत, ते नैराश्यातून बोललेले आहेत. का नैराश्य आलंय त्यांना? घुसून मारेन म्हणजे काय करेन, किती व किती वजन आहे यांचं, जोरात वार आला तर उडून जातील.
नमस्कार, मी शशांक देशमुख आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta. सध्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलंय. प्रमुख मुद्दा म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा मुद्दा होताच, त्यामध्ये संतोष देशमुख यांचे हत्येचं प्रकरण. सध्याला महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाला टार्गेट केलं जातं काही गुन्हेगारांवरून, तर महाराष्ट्रामध्ये एकाच धर्माखाली दोन वेगवेगळे गट पाडण्याचा प्रयत्न होतोय. तर आता आपल्यासोबत प्राध्यापक laxman hake उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकाच धर्मामध्ये दोन वेगवेगळे गट याचा समोर महाराष्ट्राच्या संस्कृतीवर आणि महाराष्ट्रावर कशा प्रकारे परिणाम होणार आहे.
संस्कृती, धर्म याच्याही पलीकडे जाऊन गुन्हेगाराला कधी जात पात नसते. दोन समाजामध्ये तेढ निश्चित निर्माण होती आणि ती तेढ निर्माण होण्यामागं गुन्हा हे कारण आहे. पण एखाद्या व्यक्तीची हत्या झाल्यानंतर कुठलाही समाज त्या हत्येचं समर्थन कधीही करत नाही आणि असं वास्तव असताना इथं काही जबाबदार लोकनियुक्त लोकप्रतिनिधीकडून मात्र तशा पद्धतीचा नॅरेट, तशा पद्धतीचं बोलणं, तशा पद्धतीचं टार्गेट दुर्दैवानं घडतंय. आणि या अशा गोष्टीमुळं त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं गांभीर्य किंवा त्याच्या त्या इन्व्हिटिगे त्याचं जे काय आता चालू आहे सगळ्या गोष्टी न्यायव्यवस्थेकडून, पोलीस डिपार्टमेंटकडून, त्याच्यावरती प्रभाव पडतोय आणि मला वाटतंय त्याचं गांभीर्य कमी होतंय आणि त्याच्यामागून राजकारण जास्त होतंय. बाकीच्या सगळ्या गोष्टी मग या आपल्या मराठवाड्यामध्ये घडत आलेल्या आहेत गेल्या वर्ष दीड वर्षापासून, त्याला बाय डिफॉल्ट तसं त्याला ते वळण मिळतंय.
सर, तुमच्याकडून आज स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासाठी एक श्रद्धांजली सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलं छत्रपती संभाजीनगर येथे. ओबीसी समाज तुमच्या वतीने संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला जातोय, त्या आरोप्यांवर कार त्या आरोप्यांवरती कारवाई व्हावी यासाठी तुमच्याकडून पोलिसांकडे मागणी पण केली जाते, पण मूळ मूळ म्हणजे तुमच्यावरच, तुमच्या पूर्ण समाजावर टार्गेट केलं जात आहे. तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं, याच्यामागे त्यांचं नेमकं टार्गेट काय, फक्त आरक्षण की काही पॉलिटिकल अजेंडा किंवा त्यांचं पॉलिटिकल अस्तित्व?
काय विषय असा आहे की ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला ते टार्गेट करतायत ती व्यक्ती ओबीसीमधली आहे आणि मग पालकमंत्री जर हे झाले, मंत्री जर हे झाले तर आमचं काम घेऊन काय आम्ही यांच्या घरी जायचं का? ही जी काही एक मानसिकता आहे, या मानसिकतेतून त्यांनी राजकारण करावं ना, जरूर करावं, राजकारण करावं, त्यांनी राजकीय विरोध करावा, वैचारिक विरोध करावा, पण एखाद्या हत्येचं निमित्त शोधून त्याच्या आडून जर राजकारण होत असेल तर ते दुर्दैव आहे. एखादा समाज टार्गेट होत असेल, समाजातले अधिकारी टार्गेट होत असतील, ते एका चाळणीमधून आलेले आहेत, M P S C through select झालेले आहेत, डिपार्टमेंटमध्ये फिजिकल टेस्ट देऊन सिलेक्ट झालेले आहेत, एक्झाम देऊन सिलेक्ट झालेले आहेत. आणि त्या अधिकाऱ्यांना जर त्यांची जात शोधली जात असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. आणि एका बीड जिल्ह्यामध्ये एका समाजाचे एवढे अधिकारी कसे, असं जर कोण विचारत असेल, बोलत असेल, ते ते एम पी एस सीला प्रश्न विचारावा, ते मुख्यमंत्र्यांनाही प्रश्न विचार. काही अधिकाऱ्यांच्या बदल्या ह्या मुख्यमंत्र्याच्या साईन होतात, किंवा मग विभागीय आयुक्तांकडून त्यावेळी मग मुख्यमंत्री कोण होते, हे या असे अनेक प्रश्न. मग ते बघा आता एक लोकनियुक्त प्रतिनिधी आका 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 म्हणतात. अरे आका मराठीला एक नवीन शब्द दिला त्यांनी, त्यांचं अभिनंदन, आजच मराठी भाषेला दर्जा मिळाला आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन आका, मग आकाचा आका कोण, मग त्याचा आका कोण, ह्याला काय एंड आहे का मग? अरे मग काय होतंय की लोकनियुक्त प्रतिनिधींनी जबाबदारीनं वागलं पाहिजे, जबाबदारीनं बोललं पाहिजे. एकदा तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला त्या समा त्या विभागाचे तुम्ही नेते असतात, तुम्ही त्याचे प्रतिनिधी असता. तिथं त्या माणसांनी मतं दिले नाहीत म्हणून त्यांना टार्गेट, हे असं नसतं. तुम्ही संविधानाची शपथ घेतली, तुम्ही दायित्वाची शपथ घेतली, तुम्ही जबाबदार बनलेले आहात. आणि मग असं असणाऱ्या माणसांनी थोडंसं तारतम्य बाळगून वगैरे बोललं पाहिजे.
सर, बीडमध्ये सध्याला जे काही प्रकरण होतं, म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याच्यानंतर राख माफिया, हे सगळं बघून महाराष्ट्रामध्ये बीड कुठे ना कुठे एक गँग्स ऑफ वासेपूर सारखी परिस्थिती घेते का, असं याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? बीडमध्ये जी गुन्हेगारी वाढते आणि किंवा ऐतिहासिक जे सगळ्या गोष्टी चालल्या आहेत.
नाही, फक्त बीड नाही आहे, महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणं आहेत अशी. नगर आहे, खूप म्हणजे नगर आहे, पुणे आहे. पुण्यामध्ये तिथल्या रिअल इस्टेटमध्ये तिथं जे इंडस्ट्रियलायझेशन होतं आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे. काय होतंय, जिथं जिथं उद्योग येतात, जिथं जिथं इंडस्ट्री येते, जिथं ति जिथं जिथं आर्थिक देवाणघेवाणी येतात, तिथं तिथं गुन्हे हे घडतायत. रांजणगाव एम I D सीमध्ये स्क्रॅप उचलण्यावरनं गँगवार आहेत. मुळशी किंवा पुणे परिसरामध्ये रिअल इस्टेटमध्ये रिअल इस्टेटवरून मुळशी पॅटर्नसारखा चित्रपट निघतो. हे काय कशाचं द्योतक आहे? त्यामुळं बीड बीड खरं तर बीड चांगला जिल्हा आहे माझ्या अभ्यासानुसार. बीडचं प्रतिनिधित्व क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं आहे. बीडची लोकं काबाड कष्ट करतात, बीडची लोकं ऊसतोडीला पण तेवढ्याच प्रमाणात आहेत, पण बीडमधली लोकं प्रशासकीय सेवेमध्येही तितक्याच मोठ्या प्रमाणात आहेत. बीड मला वाटते बीडची ही बदनामी केली जाते असं मला वाटते.
सर, एक शेवटचा प्रश्न म्हणजे एका समाजाच्या प्रमुख नेत्याकडून घरात घुसून मारू हे जे वक्तव्य करण्यात आलेलं आहे, धाराशिव होईल, परभणी होईल, हिंगोलीमध्ये, तर यांचं हे वक्तव्य कुठे ना कुठे म्हणजे राज्यामध्ये न्याय आणि सुव्यवस्थेला चांगलाच असं अगेन्स्टमध्ये जाणार आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही कसं आहे, जरांगे पाटलांनी घुसून मारू वगैरे हे ही वैफल्यातून बोललेले आहेत, ते नैराश्यातून बोललेले आहेत. का नैराश्य आलं त्यांना की त्यांची जागा त्यांची भाषा चन्ना काढेन टन्ना काढेन असं अशी बोलणे चन्ना टन्नाची होती, ती भाषा अण्णांनी घेतली आणि आता पोरांच्या स्टेटसला अण्णा दिसायला लागलाय. हे नैराश्य आहे आणि त्या नैराश्यपोटी ते बोललेत. काय त्यांच्याकडे काय पायदळ गोडदळ आहे का काय, हे मला सारखं बोलावं लागतंय. घुसून मारेन म्हणजे काय करेन, किती व किती वजन आहे यांचं, जोरात वार आला तर उडून जातील. पण मला असं थिल्लर गोष्टींकडे लक्ष नाही वेधायचं. खऱ्या अर्थानं स्वर्गीय संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्याचा आजचा हा प्रोग्राम आहे.
धन्यवाद. मी शशांक देशमुख तुमची आता रजा घेतो. राज्यामध्ये चाललेल्या राजकारणाचं, या संपूर्ण राजकारणाचा अंत तेव्हाच होईल जेव्हा न्यायपालिका या संपूर्ण घटनेवर आपला एक प्रमुख मुद्दा घेईल. धन्यवाद.